नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी बनवणार आहे कलांगडाची भाजी. कलांगडाची भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. चला तर बनवूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी कलांगडू घेतलं छोटं. नंतर या कलांगडाच्या ह्या अशा सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा ह्या मी बिया काढून घेते. तर असे छोटे छोटे काप करायचे आहेत. तर मी हे कलांगडू बघा असं चिरून घेतलं आहे. नंतर मी गॅसवरती कढई ठेवली तापण्यासाठी. चांगलं तेल तापवून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घ्यायची. लसूण बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला मी. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर लाल तिखट, कराळ चटणी, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून घेतली. आता याला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूप साधी सिंपल भाजी मी बनवत आहे. नंतर मी हे कलांगडू टाकलं आहे चिरलेलं. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजते. याच्यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज नाही. थोडासा पाण्याचा शिलकावा मारायचा आणि पाच दहा मिनटं शिजवायची, म्हणजे पाच मिनटातच शिजते, जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून तयार होते. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.